वाव, कसलं वातावरण आहे. यस यस व्यंकटेशजी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. कसं वाटतंय? एक नंबर. माळशेज मधली ही अत्यंत आल्हाददायक क्षणचित्र आहेत. निसर्ग सौंदर्याचा अफाट वरदान लाभलेला हा माळशेज घाट, उंचावरून कोसळणारे धबधबे आणि अत्यंत सुंदर असं निसर्ग सौंदर्य. आम्ही मुंबईला गेलो होतो आणि मुंबईहून परत येत असताना परतीचा प्रवास या माळशेज घाटातून करत आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं 29 ऑगस्टला मुंबईमध्ये आंदोलन आहे आणि त्या अनुषंगाने मुंबईमधल्या मैदानांची पाहणी करण्यासाठी गेलो होतो. तर परतीच्या प्रवासात ज्या रस्त्याने जरांगे पाटील आणि कोट्यावधी मराठे मुंबईला येणार आहेत 29 ऑगस्टसाठी, तर त्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही माळशेज घाटातून प्रवास करतो आहोत. कल्याण, त्यानंतर मुरबाड आणि मुरबाडच्या नंतर आता या माळशेज घाटातून आम्ही वरती चाललेलो आहोत. वर जुन्नरला जायचं आहे, शिवनेरीला जायचं आहे, पुढे आळेफाटा अहिल्यानगर मार्गे आम्ही पुन्हा आंतरवली सराटीला जाणार आहोत. पण दरम्यानच्या काळात या माळशेज घाटातलं जे अप्रतिम हे निसर्ग सौंदर्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी आमचा छोटासा प्रयत्न आहे. पुण्याचे बांधव आहेत आपल्यासोबत, आप्पा मराठे साहेब आहेत, व्यंकटेशजी देशमुख, पांडुरंग आवारे पाटील, हे सगळी मंडळी, आणखी काही मंडळी गाडीमध्ये आहे. मागे काही गाड्या दिसत आहेत ताफ्यामध्ये. गंगाधर नाना काळकुटे पाटील, माऊली गंगाधर, नाना खंदारे आणि सगळे मराठवाड्यातले सगळे मराठा सेवक, पश्चिम महाराष्ट्रातले असंख्य मराठा सेवक आणि संपूर्ण उर्वरित महाराष्ट्र. तर आज मुंबईची चक्कर आहे ती अत्यंत सार्थकी लागलेली आहे. संपूर्ण मैदानांची पाहणी केलेली आहे. आझाद मैदान असेल, छत्रपती शिवाजी महाराज पार्क असेल, या सगळ्या मैदानांची पाहणी करून आता या माळशेज घाटातून आम्ही चाललो आहे. माळशेज घाटातलं हे विहंगम दृश्य आपल्याला कसं वाटतं कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल फॉलो करायला विसरू नका. आणि या ठिकाणी जागोजागी अत्यंत जागेवर अशी ही वळणं आहेत या माळशेजच्या घाटामध्ये. आणि हा माळशेज घाट चढून आता आपण आळेफाट्याच्या दिशेने निघणार आहोत. परंतु माळशेज घाटाचं हे अत्यंत विलोभनीय दृश्य म्हणजे धर्तीवरचा स्वर्ग म्हटलं तरी माळशेज घाटाला त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही असा हा माळशेज घाट आहे. आणि या माळशेज घाटातून जरांगे पाटलांच्या सैनिकांच्या सगळ्या गाड्या त्या ठिकाणी पाठीमागे चालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे इतकं धुकं पडलेलं आहे की मागची गाडी सुद्धा दिसू शकत नाही, इतकं प्रचंड धुकं आणि निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य लाभलेला हा माळशेजचा घाट अगदी पुढच्या 10 फुटावरचं सुद्धा दिसत नाही, इतका हा जबरदस्त घाट आहे. अगदी ढगांमधून आपण प्रवास करतोय की काय अशी अनुभूती आपल्याला येते. आणि खरंच 29 ऑगस्टचा नजारा काय असेल, हातामध्ये भगवा घेऊन मराठे या माळशेज घाटातून मुंबईच्या दिशेने उतरणार आहेत. तो माळशेज नेमका कसा आहे तो बघायचा असेल तर आपल्याला 29 ऑगस्टला मुंबईसाठी, जेव्हा 27 ऑगस्टला आपण निघणार आहोत आंतरवली सराटीतून आणि 28 ऑगस्टला आपल्या या घाटातून प्रवास असणार आहे. हा अत्यंत सुंदर असा हा घाट या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. कॅमेरा फ्लिप करून संपूर्ण घाट दाखवतोय. हा व्हिडिओ बघत राहा, समोरची दृश्य देखील तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो नमस्कार. माळशेजच्या घाटातून आम्ही प्रवास करतोय आणि आवारे पाटील धर्तीवरचा स्वर्ग म्हटलं तर हरकत नाही. आणि अत्यंत सुरक्षितपणे एवढ्या मोठ्या गाडीचं सारथ्य करत व्यंकटेशजी देशमुख साहेब पुण्याला मनोजदादा जेव्हा जेव्हा असतात तेव्हा अत्यंत उत्साही वातावरण असतं आणि देशमुख साहेबांचा त्यात सिंहाचा वाटा असतो. आणि पुण्याचं भूषण आदरणीय आप्पाजी भराटे साहेब, कुठे आहेत आप्पा? जय शिवराय म्हणा सगळ्यांना. तर माळशेजच्या घाटातला हा प्रसंग आहे. भावांनो, कसा वाटतोय व्हिडिओ? वातावरण प्रचंड आल्हाददायक आहे. सगळ्यांनी आपला आपला परिचय द्या. शोधीत.
मी दिनेश सुतार.
माझं नाव शिवदीप तारक.
अमित पाटोळे. जय शिवराय.
आणि तुम्ही सर?
जय शिवराय. जय शंभूराजे.
एकदम निसर्ग एकदम सुंदर आहे. प्रत्येकाने इथं येऊन भेट द्यावी.
तर नक्कीच आपल्याला याच आता संध्याकाळी आदेश देतील मनोजदादा जरांगे पाटील, याच माळशेज घाटातून आपल्याला मराठे मुंबईत उतरणार आहेत आणि मुंबईमध्ये एक इतिहास घडवणार आहेत. संपूर्ण मराठ्यांना संपूर्ण आरक्षण त्या ठिकाणी भेटणार आहे. धुकं का समोर थोडं वायपर लावा ना. तर प्रचंड या ठिकाणी म्हणजे पुढचं 10 फुटावरच सुद्धा दिसू शकत नाही, पण व्यंकटेश दादांनी आम्हाला अत्यंत सुरक्षितपणे पुढे चालवलंय. काय आवारे पाटील, कसं वाटतंय धर्तीवरचा स्वर्ग?
आज खूप मन प्रसन्न.
आप्पासाहेब पुढे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज जय.
आम्हाला प्रत्येकाला अभिमान आहे. मराठ्यांची ही मोहीम होती आजची मुंबई मोहीम. मराठे लढाईच्या पूर्वी मैदान बघून यायचे आणि नंतर मैदानात उतरायचे.
बरोबर.
मराठ्यांच्या मनात पहिला विजय असायचा, नंतर रणात. आज आम्ही मनात जिंकलेलो आहोत आणि रणात देखील जिंकणार आहोत. हे 29 ऑगस्टला जेव्हा आंदोलन सुरू होईल आणि सप्टेंबरच्या 3-4 तारखेला जे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना मिळेल ते अभूतपूर्व असेल.
अद्भुत असेल. जे आतापर्यंत आम्हाला मिळालं नव्हतं ते मिळणार आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. आणि म्हणून आजचा माळशेज घाटातला हा प्रसंग आमच्या आयुष्यभरासाठी, मराठे साहेब, आयुष्यभरासाठी अविस्मरणीय असेल. कारण आता व्यंकटेशजी असतील, मराठे साहेब असतील, ही पुण्याची मंडळी आहे सगळी, पण मनोजदादांचा संदेश आहे आणि रस्त्याची पाहणी करायची आहे, कसा आहे माळशेजचा घाट. तर मित्रांनो, हा माळशेजचा घाट कसा आहे हे प्रत्यक्ष या ठिकाणी आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दादांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यासाठी हे सगळे व्हिडिओ आम्ही बनवतो. केवळ मनोरंजन किंवा पर्यटन म्हणून नाही, तर इथलं सगळं हे निसर्ग सौंदर्य तर आहेच, पण उद्या याच घाटातून उद्या मराठ्यांची मान ताठ होणार आहे, ही सुद्धा गोष्ट खरी आहे. आणि म्हणून कॅमेरा फ्लिप करून समोरची दृश्य दाखवतो. खरं म्हणजे खूप धाडस लागतं इथे यायला आणि ते धाडस मराठ्यांच्या मध्ये निश्चितपणे. जय शिवराय. तर मित्रांनो, आपण माळशेजच्या घाटामध्ये आहोत आणि समोर 10 फुटावरचं देखील काही दिसत नाही. इतका इतका हा जबरदस्त घाट आहे. बाजूला सगळे धबधबे वाहत आहेत, रस्त्यावरती अक्षरशः पाणी आहे आणि अशा या रस्त्याने आपला हा सगळा प्रवास सुरू आहे. या ठिकाणी आपण चाललोय आणि सगळ्या गाड्यांनी पार्किंग लाईट टाकलेली आहेत. पार्किंग लाईट टाकली का आपली? ओके. तर हे बघा, इतकं अद्भुत निसर्ग सौंदर्य आहे की पुढचं समोरचं 10 फुटावरचं सुद्धा दिसत नाही. आणि समोरून आलेली गाडी जर आपल्याला बघायची असेल तर पुढच्याही गाडीला लाईट असावा लागतो आणि आपल्याही गाडीला लाईट असावा लागतो, तर समोरचं दिसतं. हे बघा, असे धबधबे आहेत आणि आपला प्रवास हा आता अगदी घाटाच्या वरती आपण येतोय. अगदी मला वाटतं अंतिम टप्प्यात आपण आहोत, अंतिम चरणामध्ये आपण आहोत. आणि हे निसर्ग सौंदर्य म्हणजे आपण ढगात आहोत की ढग आपल्याला स्पर्श करायला आलेत हे कळत नाही. इतका हा प्रचंड घाट आहे. रस्ता अत्यंत सुंदर आहे, फक्त 10 ते 15 फुटाच्या पुढचं आपल्याला दिसू शकत नाही. इतकं जबरदस्त या ठिकाणी वातावरण आहे आणि अक्षरशः गाडीत पाणी येईल. वा, बंद करायचं का सनरूफ? तर हे बघा, हे बघा, रस्त्यावरती म्हणजे गाड्यांवरती पाणी पडतंय अक्षरशः आणि लोक मनसोक्तपणे या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आहेत. कसं वाटतंय? एक नंबर. चलो चलो, एक नंबर वाटतंय म्हणतायत सगळे. पुढचं तर काही दिसू शकत नाही, पण व्यंकटेश दादांची कमाल आहे आणि घाट संपल्यानंतर आम्ही धमाल करणार आहोत. नक्की या ठिकाणी धमाल करणार आहोत, कारण काहीच दिसत नाही पुढचं, 10 फुटाच्या पुढचं काहीच दिसत नाही. हे बघा, हे बघा, हे बघा घाट रस्ता, हे धबधबे, हे बघा धबधबे. आणि पुढचं म्हणाल तर एक 10 फुटाच्या पुढचं काहीच दिसत नाही. इतकं इतकं निसर्ग सौंदर्य मी तरी पहिल्यांदाच अनुभवतोय. यापूर्वी माळशेज घाटातून प्रवास केला होता, पण रात्रीच्याला केला होता आणि ट्रॅव्हल्सने केला होता. त्यामुळे नेमकं घाट कसा आहे काय काहीच माहिती नव्हतं. फक्त एक या घाटामध्ये चढ आहे, भरपूर चढ आहे एवढंच माहित होतं. पण बघा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसते. छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी आपण आता घाट पूर्णपणे बहुतेक चढत वरती वरवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी बघतोय तर या घाट माथ्यावरती आपण पोहोचतोय. आणि जर खाली जर बघितलं तर अगदी तुम्हाला आभाळातच आहोत आपण. हे पूर्ण ढगच आहेत आणि ढगांमधूनच आपल्याला वरती जावं लागतंय. या पद्धतीने आपण बघू शकतोय समोर या ठिकाणी गाडी गाडी उभी आहे. चला चला, कसं वाटतंय? भारी वाटतंय का? चला, भारी वाटतंय सगळ्यांना. हे बघा धबधबे, इथे दुकानं थाटलेली आहेत आणि वरतून पाणी आहे, खाली दुकान आहे, तिथे मंदिर सुद्धा एक. आणि कसा आहे नजारा, वाह वाव, जबरदस्त, बढिया. आणि प्रचंड दरडी आहेत वरती, दरड कोसळण्याची सुद्धा शक्यता असते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तर या ठिकाणी आपण पोहोचलोय. कसं वाटतंय? भारी वाटतंय, भारी. माळशेज आळे फाटा, आळे फाटा आहे का? आळे का शिट? चला, या ठिकाणी आपण बघतोय कसं आहे वातावरण भावांनो. हा घाट आहे घाट, याला माळशेजचा घाट म्हणतात. तर मित्रांनो, हा माळशेजचा घाट आता चढून वरती आपण आलोय. अगदी घाट माथ्यावरती आहे. एक खिंड, एक बोगदा ओलांडून देखील आपण वरती आलेलो आहे. आणि ही दृश्य तुम्हाला कशी वाटतायत, कसा वाटला हा माळशेजचा संपूर्ण घाट, नक्की कमेंट्स मध्ये लिहायला विसरू नका भावांनो. आणि वाव, कसलं वातावरण आहे. यस यस, व्यंकटेशजी बोला छत्रपती शिवाजी महाराज की. कसं वाटतंय? एक नंबर.
बघू शकतो आपण या ठिकाणी हे सगळे धबधबे आहेत आणि जबरदस्त निसर्ग सौंदर्य. कसं वाटतंय भावांनो? हे बघा धबधबे. थोडी दमानी घ्या, गाडी येऊ द्या बाकीच्या आपल्या. कसं वाटतंय नाना? नाना समाधान. दत्तडंग नत्तडंग दत्तडंग नत्तडंग. आले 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 मराठे आले, चला. हुजूर मराठे आ गए. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. कसं वाटतंय? सुरू झाला पुन्हा एकदा पावसाळा. हिवाळा संपला, पावसाळा सुरू झाला. धक धक करने लगा. कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
गारगार वाटतंय, पण जेव्हा मराठ्यांचं वादळ
तेव्हा मराठ्याचं वादळ आलं.
आणि पुन्हा एकदा धक धक करने लगा. या ठिकाणी धगधग आम्हाला नाही, सरकारला धगधग होणार आहे, लक्षात ठेवा. मायबाप सरकार, मराठे या घाटातून उतरू नयेत असं वाटत असेल तर मराठ्यांचा थाट वाढवा, नाहीतर तुमचा थाट कमी करायला वेळ लागणार नाहीये. मराठेत मराठे माळशेजचा घाट उतरून 28 ऑगस्टला संध्याकाळी मुक्कामी आझाद मैदानावरती मराठे दिसतील करोडोंच्या संख्येत. जय जिजाऊ.
जय शिवराय.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही?
लढल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे, जीतेंगे.
हम तो करेंगे.
तर भावांनो, हे निसर्ग सौंदर्याचा अनुभव घ्या, आनंद घ्या. तुम्हाला कॅमेरा फ्लिप करून दाखवतो समोरचं निसर्ग सौंदर्य.